नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
भारताचे माजी राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून शिक्षक दिनी महाराष्ट्र शासनाच्या शिक्षण विभागाच्या वतीने देण्यात येणारा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस चंदगड तालुक्यातील शिवणगी गावचे रहिवासी असलेले व सध्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात पी एम बांदा नंबर एक केंद्र शाळेतील शिक्षक म्हणून कार्यरत असलेले जे डी पाटील यांना प्रदान करण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षणमंत्री दीपकभाई केसरकर, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर, शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, प्रधान सचिव आय ए कुंदन, राज्य प्रकल्प संचालक आर विमला आदी मान्यवरांच्या उपस्थितीत पाटील यांना सन्मानचिन्ह, मानपत्र, एक लाख दहा हजार रुपयांचा धनादेश देऊन सपत्नीक सन्मानित करण्यात आले. पाटील यांनी केलेल्या वीस वर्षाच्या कालावधीत दोडामार्ग तालुक्यातील माटणे, सासुली, हेदूस व सध्या बांदा केंद्रशाळेत विविध नाविन्यपूर्ण असे उपक्रम राबवून राज्याच्या शैक्षणिक गुणवत्तेत महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी राज्यातील सर्व शिक्षक करत असलेल्या कार्याचे कौतुक करून सर्व शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. जे डी पाटील यांचे प्राथमिक शिक्षण व माध्यमिक शिक्षण शिवणगी येथील शाळेत पूर्ण केले, तर उच्च माध्यमिक बागिलगे डुकरवाडी कॉलेजमध्ये झाले असून बारावीच्या परीक्षेत सहकार विषयात बोर्डात सर्वप्रथम येण्याचा मानही त्यांनी मिळवला होता. जे डी पाटील यांनी मिळवलेल्या या यशाबद्दल चंदगड तालुक्यातून सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे.